मालवणमध्ये जे घाईघाईत महाराजांचा पुतळा उभारला तो आज पडला गेला. इतकी दुर्दैवी घटना या महाराष्ट्रात घडली. या कोकणातले जे नेते हे समजिते, स्वयंभू नेते समजिते आणि हे राणे फॅमिली समजते का आम्ही सगळं कोकणात आणि हिंदुत्व आता त्या खालच्या 4 फूट असणाऱ्या माणसाने हिंदुत्व शिकू राहिला तो सगळ्या लोकांना. अरे तू पहिलं महाराजांचा पुतळा व्यवस्थित सांभाळायचं तुझं काम आहे ना तुमचं. तुम्ही राजकारण महाराष्ट्रात करतात, महाराष्ट्रभर हिंदुत्व हिंदुत्व करता. आज एवढी मोठी घटना झाली म्हणजे याला ही जनता आहे ना भविष्यात या भाजप सरकारला अजिबात माफ करणार नाही.
मालवणमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या संदर्भात आज सर्व मराठा समाज व शिवप्रेमी समाज या अहमदनगरमध्ये एकत्र येऊन या सरकारचा निषेध करत आहोत. जरीही नौदलानं तो पुतळा उभारला असेल तर त्याचा ठेकेदार, त्याच्याबरोबरचे उद्योगमंत्री नारायण राणे व त्याचं काम करणारे जे बी शिवद्रोही आहेत, आम्ही त्यांना शिवद्रोहीच मानतो, त्यांच्यावर या सरकारनं स्वतःहून या प्रशासनानं गुन्हा दाखल करावा ही आमची पहिली मागणी असणार. 350 वर्षापूर्वी जे जे किल्ले बांधले, जिथे जिथे पुतळे बांधलेत त्या पुतळ्याच्या कुठेही एक चीर बी पडलेली नाही. पण 350 दिवसाच्या आत जर पुतळा बांधला जातो आणि तो पुतळा जर 350 दिवस पूर्ण व्हायच्या आत पडतो, याचा अर्थ हे सरकार किती भ्रष्ट आहे हे याच्यावरून समजतं. यांना फक्त इलेक्शन निवडणुका तोंडावर समोर ठेवून काम पूर्ण व्हायच्या आत हे जे उद्घाटन होते त्याचा परिणाम हा छत्रपतींची गरिमा न राखण्याचा आणि पुतळा कोसळण्याचा हा परिणाम आहे.